त्याच त्या पद्धतीनं वांगी खाऊन जर कंटाळा आला असेल, रोजच्या जेवणात काहीतरी बदल हवाय, पोळी भाजी न बनवता एका कढईत सगळ्यांसाठी जेवण बनलं पाहिजे, तेही अगदी चमचमीत दणदणीत, कमी मसाले वापरता, कमी कटकटीचं, तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi. मी आहे मोनिका. आज आपण बघणार आहोत माझी सगळ्यात आवडीची रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा थोडीशी चिंच आणि दोन गुळाच्या वड्या मी पाण्यात घालून ठेवल्या आहेत. एक तास त्या भिजत ठेवायच्या. त्यानंतर एक वाटी लांबसडक बासमती तांदूळ स्वच्छ धुवून वीस मिनिटांसाठी भिजवून ठेवायचा आहे. त्यानंतर मी घेतले आहेत ताजी अशी लुसलुशीत वांगी, पाव किलो ही वांगी आहेत. वांगी सगळ्यात पहिल्यांदा मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. या प्रकारे या पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही शक्यतो होईल तेवढी छोटी वांगी वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. आमच्या भागात ही अशीच वांगी मिळतात, त्यामुळे मी वापरली आहेत. आपल्याकडे जे गावरान वांगी मिळतात ते जर वापरले तर त्यामुळे हा पदार्थ आणखी रुचकर व्हायला मदत मिळते. चिंच गूळ भिजवण्यासाठी नॉर्मली मी एक तास पाणी घालून ठेवते. तुम्हाला जर पटकन पंधरा मिनिटात हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये कोमट पाणी घालून ठेवू शकता. त्यानंतर सगळ्या वांग्यांना या प्रकारे मधून काप मारून घ्यायचा आहे आणि वांगी परत पाण्यातच टाकायची आहेत, कारण नंतर वांगी काळी पडू शकतात. त्यानंतर कढई घ्यायची आहे. कढईमध्ये घालायचं तीन मोठे चमचे तेल, जिरं मोहरी तडतडलं की यामध्ये पंधरा मी जवळजवळ मेथीचे दाणे घातलेले आहेत, दोन चमचे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे, एक चमचा उडदाची डाळ घालायची, सोबतच तीन ते चार सुक्या लाल मिरच्या मी घातलेल्या आहेत आणि हिंग, सोबतच कढीपत्ता घालायचा. छान कढीपत्त्याने या पदार्थाला खूप असा फ्लेवर येतो. त्यानंतर मी घातलेले आहेत अर्धी वाटी शेंगदाणे. हे सर्व पदार्थ मीडियम गॅसवर छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही मी कच्चे घातलेले आहेत, त्यामुळे त्यांना छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. या पदार्थामध्ये कुठेही आपण कांदा लसणाचा वापर नाही करत आहोत. अगदी बेसिक वांगे वापरूनच बनणारा पदार्थ आहे. आपण बनवतोय अस्सल जबरदस्त चवीचा वांगी भात. त्यानंतर यामध्ये अर्धे तुकडे केलेले या प्रकारे वांगे घालायचे आणि दोन ते तीन मिनिटांपर्यंत वांग्यांना परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही वांगी व्यवस्थित परतणार नाहीत तोपर्यंत तुमच्या फोडणीला चव येणार नाही. वांगी तीन मिनिटं परतून झाली यामध्ये घालायची अर्धा चमचा हळद, एक चमचा मी घातलेला आहे कांदा लसूण मसाला आणि एक लहान चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर अर्धा चमचा गरम मसाला वापरू शकता, दाबेली मसाला वापरू शकता, वांगी भात मसाला मिळतो तो वापरू शकता, अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा सांबर मसाला सुद्धा वापरू शकता. सगळ्यांनाच हा पदार्थ खूप चविष्ट बनतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून वांगी ही थोडीशी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. या प्रकारे पाच ते सहा मिनटं वांगी मी वाफवून घेतलेली आहेत. सुरुवातीला फोडणी देताना थोडंसं तेल जास्त घालायचं, म्हणजे हा सर्व वांगी भात शिजताना आणि वांगी परतताना त्याचा खूप छान फ्लेवर उतरतो. या प्रकारे छान आपली वांगी मऊसूद बनून तयार आहेत. त्यानंतर भिजत घातलेले बासमती तांदूळ यामध्ये घालायचे या प्रकारे आणि पाणी घालायचं. तर पाणी किती घालायचं, आपण हा भात कढईमध्ये शिजवतोय त्यामुळे मी इथं दीड वाटी पाणी घातलेले आहे आणि वांगे आपण आधीच स्टीम करून घेतले आहेत. जर तुम्ही हा वांगी भात कुकरमध्ये बनवत असाल तर एक वाटी तांदळासाठी फक्त एक वाटीच पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चिंच गुळाचं पाणी वरून घालायचं. छानपैकी सगळे जिन्नस व्यवस्थित या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर याला चमच्याने खूप जास्त हलवण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर वांग्याची मध्येच खिचडी बनून जाते, अख्खी वांगी यामध्ये राहत नाही. पंधरा ते वीस मिनिटं कमी गॅसवर तुम्ही याला शिजवलं तर परफेक्ट वांगी भात बनून तयार होतो. या प्रकारे तुम्ही चेक करून घेऊ शकता की साईडनं पूर्णपणे पाणीमध्ये आटलं आहे का नाही ते. पूर्ण पाणी आटून आपला छान चविष्ट खमंग वांगी भात बनून तयार आहे. या प्रकारे आपण चेक करू शकतो आपला भात व्यवस्थित शिजला आहे का नाही. शेवटला कच्ची कोथिंबीर घालायची, मिक्स करून गरमागरम वांगी भात सर्व करायचा. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अख्खी वांगीसुद्धा मधून चार फोडी करून घालू शकता, पण ते वांग खाताना थोडीशी अडचण येते, त्यामुळे मी असे अर्धे अर्धे वांगे करून घातले आहेत. गरमागरम वांगी भात वरून थोडंसं हवे तर तुम्ही लिंबाचा रस घेऊ शकता किंवा तुपाची धारसुद्धा घेऊ शकता. कांदा सोबतच थोडंसं लोणचं आणि हिरव्या मिरचीसोबत मी सर्व केलं आहे. लोणचं नसेल तर थंडगार ताकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अप्रतिम रेसिपी लागते, सगळ्यात सोपा पदार्थ आहे. काहीतरी नवीन खायचं आहे, झणझणीत चमचमीत आणि जेवणाला सुट्टी द्यायची, ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यावर तुमचं एक महत्त्वपूर्ण लाईक नक्की करा, छोटीशी कमेंट करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.